बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी भैरवायन, भाग 7. भगवानराव आणि त्यांच्यासोबत बसल्या पैलवानाला बघून गुरुजी मनात म्हणाले, अखेर पैलवानाची गरमी उतरली म्हणायची. लय मस्ती होती आपल्या पैलवानपणाची, आता बरोबर सापडलाय तावडीत. गडी झाला म्हणून काय झालं, रक्त ओकेपर्यंत राम्या धनगराला मारलं, आता आलाय ना घासत. म्हशीनं बरोबर दावणीला बांधलं याला, चांगलंच लावूया आता कामाला. गुरुजी मनात खुशच झाले, पण तसं काही न दाखवता ते म्हणाले, भगवानराव तुम्ही? होय, पैलवान जाऊया म्हणाले म्हणून आलोय घेऊन. काय ते एकदाच मिटवून टाकायला पाहिजे. किती दिवस भिजत घोंगडं ठेवायचं? यातनं फायदा कुणाचाच नाही, सगळा तोट्याचा व्यवहार. त्यापेक्षा संपवून टाकूया ही दुश्मनी. भगवानराव, हे तुम्ही बोलून काय फायदा? ज्यानं कळ काढली, ज्याच्यामुळं गावठाण पेटलं, त्यासनी बोलू द्या की. भगवानरावांनी पैलवानाला मानेनं सूचना केली, बोला. या अर्थी त्यांनी मान वर करून त्याला बोलायला सांगितलं. चुकलं गुरुजी. पैलवानाच्या मनात आलं, बरं झालं आपण माफी मागताना गाववालं कोणी नाहीत ते, आणि वस्तीवाला बी मोहरं नाहीत ते, नाहीतर पार नागवल्या गत वाटलं असतं आपल्याला. कशाबद्दल म्हणता? सगळं माहीत असूनही गुरुजींनी मुद्दामच विचारलं, कशाचं काय चुकलं म्हणायला सा? तुम्हासनी तर समजच ठावा आहे की गुरुजी. ठावा आहे, पण तुम्ही आता ह्या घडला नेमकं कशाबद्दल चुकलं म्हणताय ते तरी कळू दे. कशाबद्दल चुकलं म्हणताय तुम्ही? म्हणजे? पैलवान चलबिचल झाले. म्हणजे बघा, तुम्ही रामा धनगराला मारलं ते चुकलं म्हणता का? धनगराची मेंढरं कोणी बसवायची नाहीत म्हणून त्यांच्यावर बंदी घातली हे चुकलं म्हणता का? भिकाऱ्यासनी गावात भीक मागायची सोय ठेवली नाही हे चुकलं म्हणता का? सुई दाबण विकणाऱ्या बायकासनी गावबंदी केली हे चुकलं म्हणता का? गावकुसा बाहेरच्या कुणाला बी गावातल्यांनी काम द्यायचं नाही म्हणून ठराव केला हे चुकलं म्हणता का? सीताबाईच्या खुळ्या नवऱ्याला गाववाल्यांनी मारलं ते चुकलं म्हणता?
गुरुजींच्या बोलण्याबरोबर पैलवानाच्या रागाचा पारा चढत होता. डोकीत ठिणग्या उडत होत्या, पण बोलायला तोंड नव्हतं. गुरुजींनी सांगितलेलं खोटं नव्हतंच. भगवानराव काहीतरी बोलतील म्हणून पैलवानानं भगवानरावांकडे बघितलं, पण भगवानरावांचं लक्ष दारातून बाहेर, जणू याच्याशी आपलं काही देणं घेणंच नाही असं. ह्या कांबळ्या मास्तराची मस्ती बी एकदा उतरवायला पाहिजेत, पैलवान मनातल्या मनात म्हणाला. लई पेचा धराय बघाले, तिच्याच नरडीचा पेच बसवाय पाहिजे एकदा. एकदा का गोट्यातल्या म्हशीतनं सुटका झाली की बघतोच एकेकाला. काय पैलवान, कसला विचार चालला एवढा? गुरुजींनी पैलवानाची तंद्री मोडली. बोला, कुठल्या चुकीबद्दल म्हणत होता तुम्ही? राम्याला मारलं ही माझी चुकी झाली. गुरुजींच्या नजरेला नजर न देता पैलवान म्हणाला, ते चुकलं माझं, पर आपले डोळे गुरुजीवर थेट रोखून पैलवान पुढं म्हणाला, मला मारून धनगराने हिशोब चुकता केलाय की? अगदी बरोबर पैलवान, तुम्ही राम्याला मारलं, राम्याच्या दोस्त मंडळींनी मग तुम्हाला मारलं, हिशोब बरोबरीच झाला. तुमच्या भाषेत कुस्ती बरोबरीच सुटली. मग पुढच्या गोष्टी कशा पायी? लोकांची गावबंदी कशासाठी? ते गावानं ठरवलंय, माझ्या एकट्याचा दोष नाही त्यात. अगदी बरोबर, म्हणजे तुम्ही चूक कबूल करता ती राम्याला मारलेल्याची. वय, चुकलं माझं, मला माफ करा आणि गोट्यातल्या मेलेल्या म्हशीचं तेवढं निस्तरायला सांगा. पैलवान घायकुतीला आल्यासारखा म्हणाला. त्याच्या दृष्टीनं माफी मागणं महत्त्वाचं नव्हतं, तर म्हशीला न्यायचं महत्त्वाचं होतं. एकदा यातनं रिकामा झाला की पुन्हा कसंही वागायला त्याला कुणाची बंदी नव्हती. हे सगळं गुरुजींनी जाणलं होतं. सगळ्या गोष्टींचा विचार करूनच गुरुजींनी फासं टाकलं होतं. पैलवानाकडे डोळ्याला डोळे भिडवून ते म्हणाले, यात दोन गोष्टी आहेत पैलवान. पहिली गोष्ट म्हणजे राम्याला मारलं तेच चुकलं असं तुम्ही कबूल करता, त्यासाठी तुम्हाला माफी मागायची आहे. मग माफी माझी मागून काय उपयोग? माफी त्याची मागितली पाहिजे ज्याला तुम्ही मारलं. पैलवानाचं डोकं तिरसरलं, भयंकर राग आला. ज्या गड्याला लाथा बुक्यानं मारलं, तुडीवलं, त्याची माफी मागायची? आपल्या खेटरापाशी राहायची ज्याची लायकी नाही त्याच्या पुढं वाकायचं? त्यापरी जीव दिल्याला बरा. काय करायचं ते करून देते, माय घालून देते गावाला आणि ही मार.
एवढा कसला विचार करताय पैलवान? गुरुजी पुढं म्हणाले. ज्याची कळ काढली, ज्याच्यावर अन्याय केला त्याची नको का माफी मागायला? राम्याची माफी मागून मोकळं व्हा, म्हणजे धनगर शांत होतील. काय भगवानराव? गुरुजींनी भगवानरावांची साक्ष काढली. तसे भगवानराव म्हणाले, पैलवान चूक झाली या, हे कबूल करण्यात अडचण कसली? बोलवायला सांगा राम्याला आणि माफी मागून एकदाच मोकळं व्हा. कुणाला कळणार आहे तुम्ही माफी मागितलेली? गावातलं कुणीच नाही आपल्याबरोबर. तुम्ही, मी, गुरुजी आणि राम्या आपल्या आपल्यातच राहिलं. एकदाचा विषय संपवून टाकलेला बरा असं मला वाटतंय. आता निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. बोलवा राम्याला, एकदाच संपवून टाकतो सगळं. कपाला आट्ट्या घालून जळपळाट झाल्यासारखा पैलवान म्हणाला, बोलवा त्याला. गुरुजींनी मग बायकोला धनगरवाड्यातनं राम्याला बोलवून आणायला सांगितलं. एकट्यालाच बोलवले म्हणून सांग हेही त्यांनी सांगितलं. धनगरवाडा जवळच होता. वाडा कसला, गल्लीच ती मोठी, आडव्या चोळाबोळात विभागलेली गल्ली, पण आधीपासून धनगरवाडा म्हणूनच ओळखीचा. 5 मिनिटात राम्या आला. सोबत बायकोला घेऊन आला. राम्याच्या बायकोकडं पैलवानांना नजर टाकली तशी घाबरून गेलेली ती म्हणाली, मालक भीत होतं यायला, तुम्ही अनेक मार्चीला म्हणून येत नव्हतं ते. गुरुजींच्या बाई म्हणत्यात एकट्यालाच बोलवल्यात म्हणून, पर एकलं इनातच मालक म्हणून शान म्या आलो याबरोबर. म्या येतो म्हणल्यावर त्यांना धीर आला यायला. गुरुजींनी हुंकार भरून पैलवानाला मानेनच इशारा केला. पैलवान फुगल्या बेडकासारखा बसला होता. समोर लाचार फाटका मरतुगड्या तोंडाचा राम्या आणि त्याची तशीच फाटकी बायको. आपला गडी, आपल्या शिळ्या तुकड्यावर जगलेला राम्या, आपल्या चपलेजवळ सुद्धा राहण्याची लायकी नसलेला राम्या, त्याची माफी मागायची, त्याला चुकलं म्हणायचं? पैलवानाच्या जीवावर आलं होतं, पण करणार काय? पैलवान, कुणी यायच्या आधी आटपा लवकर, असं गुरुजी म्हणतात. पैलवान राम्याला चापकाचा फटकारा मारल्यासारखा म्हणाला, राम्या चुकलं माझं, मला माफी कर. कुत्रं मुतल्यासारखं असं बोलून का उपयोग पैलवान? राम्याची बायको म्हणाली, माफी मागताय काय भ्या घालताय ते बी कळना, जरा सरळ बोला की. माफी अशी मागायची असती भाई? बालकांचं पाय धरून चुकलं म्हणा, पुण्यांदा असं करणार नाही म्हणा, म्हणजे त्यांचा विश्वास बसेल. हिला नागडी करून ठोकली पाहिजे, पैलवानाच्या मनात आलं. वाघ सापळ्यात घावलाय म्हणून ही हिंमत, आता बघतोच एकेकाला.
पैलवाना टेकीव डोसक, त्याचं मन म्हणालं. 10 पावलं पुढं जाण्यासाठी 2 पावलं मागं यायला लागतंय, हे काय तुला ठावं नाही होई? फड जिंकणारा पैलवान गडी तू, तुला काय अवघड हाय? हो पुढं, हो पुढं, वाक आणि म्हण मनात बघून घेईन म्हणून. मनातला राग कसाबसा गिळून पैलवान पुढं झाला. राम्या पुढं डोकं टेकणार एवढ्यात राम्या मागं सरकला. चटका लागल्यासारखा पाय त्यानं मागं घेतला. म्हणाला, मालक मालक काय करताय हे? नाही मालक नाही, तुमचा अधिकार हाय मारायचा, मारा मला मारा, पर पाया पडू नका. बघा पैलवान बघा, राम्यानं माफ केलं तुम्हाला. भगवानराव म्हणताच पैलवानानं सुटकेचा श्वास सोडला आणि गडबडीत म्हणाला, गुरुजी आता सांगा, म्हशीला तेवढं न्या म्हणावं. पैलवान, हे काम धनगराचं नव्हं. मग तुम्हाला बी ठावा आहे हे काम ढोरांचं, नाहीतर महारा मांगांचं. धनगर काय करणार त्याला? धनगर कसं काम करतील हे? पैलवानाला पुढची खाई दिसायला लागली. घाम फुटला त्याला, बोबडी वळली. राग तर आलाच होता, पण बचावासाठी धडपडून तो म्हणाला, मग आता आता काय करायचं गुरुजी? आता म्हारं ढोरं मांग सगळ्यांच्या पुढं डोकं टेकायचं, पर ते एकट्यानं नाही, गावातल्या 4 माणसांपुढं त्यांच्या साक्षीनं. म्हणजे म्हणजे राम्याला मारल्याची चूक तुमच्या एकट्याची होती, त्याची तुम्ही माफी मागून कबुली दिली, ते झालं. आता बाकीचा सगळा गावबंदीचा घोळ काही तुम्ही एकट्याने घातला नाही, सगळ्या गावांनी मिळून घातला आहे. तवा गावातली लोक येऊ देत, मग मग त्यांच्या पुढं पुढची बोलणी. म्हणजे राम्याची माफी मागायची गरज नव्हती. म्हशीला मोकळं करण्याचा संबंध बी राम्याशी नव्हता. गुरुजीनं मोठाच डाव टाकलाय हे पैलवानाच्या लक्षात आलंय. गुरुजींचा गळा आवळून टाकावा एवढा पैलवानाला राग आला. पण आपण इथं एकटा आहोत या जाणीवेनं त्यांना आपला राग गिळला. आता काय करावं? त्यानं भगवानरावांकडे पाहिलं. भगवानराव बाहेर नजर लावून बसले होते. म्हणजे ह्यांची ह्या सगळ्याला संमती होती. ह्या भगवानाला उलटं टांगून मिरच्याची धुरी दिली पाहिजे, ते मागणं करता येईल. पण आता काय करावं?
पैलवानासमोर मोठाच प्रश्न पडला. गाववाल्यांना बोलवायला जावं तर गाववाले आपलेच लायकी काढणार. म्हारड्यांची माफी मागायला लावतोयास वैर भडव्या म्हणून आपलीच गच्चांडी धरणार. म्हणणार तू सुरुवात केलीस, आता काय करायचं ते तुझं तुझ बघ, तुझी म्हस आणि तू काय गोंधून घ्यायचं ते घ्या, म्हारड्यांची माफी मागा आम्ही कोणीच येणार नाही म्हणून गाववाले हात झटकणार. हे त्याला माहीत होतं. मोठाच बाका प्रसंग आला होता. पैलवान कुस्तीच्या आखाड्यात नव्हं तर हत्तीच्या साटमारीत सापडला होता. आता सगळीकडून सगळेच त्याला भोसकणार होते, रक्तबंबाळ करणार होते. पैलवान एकटा पडला होता. वाट चुकली होती, रस्ता सापडत नव्हता, जीव घाबरला होता. काय करायचं काय करायचं समजत नव्हतं. एवढ्यात सीताबाई, किसन, कॉम्रेड, पराडकर, भैरव वगैरे कांबळे गुरुजींच्या घरात आले. सीताबाई, किसन, पराडकर बरोबर कॉम्रेडना बघून पैलवानाच्या खोबडीची नस उडायला लागली. कॉम्रेड म्हारामांगांच्या बाजूनं हाय, त्याची त्यासनी फूस हाय, म्हारामांगाची धनगरांना फूस हाय, म्हणून सगळी वस्तीवालं मस्तीनं वागायला लागल्यात असं गावात बोललं जात होतं. आणि आता त्यांच्याबरोबर येणाऱ्या कॉम्रेडना बघून त्याची खात्रीच पटली की म्हणूनच एवढी मस्तवाल झाल्यात म्हारडी ही. पैलवानाचं टाळकं गरगरलं. कॉम्रेडांचा त्याला भयंकर राग आला. त्याच रागात तो म्हणाला, कॉम्रेड तुम्ही गावातलं म्हणजे गाव आलं ना वय? मग कॉम्रेडनी प्रतिप्रश्न केला. तसा पैलवान म्हणाला, मग इकडे काय करताय? ह्यांना गावबंदी हाय हे ठावा आहे ना? ठावा आहे की ह्या लोकांना गावबंदी आहे, गावातल्या लोकांना इकडे यायची बंदी नाही, आणि तुम्ही बी आपल्या पायानंच इकडे आलाय ना? पैलवानाला आपण अडकीत्यात सापडल्यासारखं वाटलं. काय बोलणार आता, वाचाच बसली त्याची. तरी तो म्हणाला, गाववालं म्हणतात ते खरंच आहे म्हणायचं. काय म्हणतात गाववालं, कळू दे की मला बी जरा. ह्या लोकांना तुम्ही भडकिवताय असा संशय आहे गाववाल्यांना. त्यो संशय फिटला माझा. गाववाल्यांचंच खरं आहे. काय खरं आहे बघतोय ना मी, कुणाकुणात मिसळत असता तुम्ही ते. हे बरं नाही. काय बरं नाही? मी माझ्या मर्जीचा मालक, कुठं बी जाईन, कुणासंग बी बोलीन, कुणावर येळ येईल त्याच्या बाजूने उभा बी राहीन. मला कोण विचारणार, कोण अडवणार? मी काही कुणावर अन्याय नाही करीत का कुणाला मारीत नाही जीव जाईस पतूर.
लय बोलायला सा, बघतोच की. काय बघणार, काय बघणार ते बघ. मी घाबरत नाही कुणाला. बघू तरी काय बघतोस? बघाच की, येळ आल्यावर धावतोस का? येळ आल्यावर बघ म्हण काय बघायचं ते. आत्ता तुझ्या पायाखाली काय जळायला लागलंय ते बघ आधी. कॉम्रेड त्याच्यासमोर येऊन त्याला थेटच म्हणाला, जरा माणसासारखं वागत जा की. ही बी माणसंच आहेत, जनावर नाहीत का पाळलेली कुत्री नाहीत ती तुझी. त्यांची बाजू घेऊ नका, सांगून ठेवतो. काय करशील? आता भांडत बसायची येळ आहे का? गुरुजी म्हणाले. प्रश्न मिटवायचा आहे का तसाच ठेवायचा आहे? हे बघा पैलवान, झालं गेलं सोडून द्या आणि वस्तीवाल्यांची माफी मागून टाका. मी का माफी मागू एकटा? सगळ्या गावाची घाण मी का काढू? गाव बघून घेईल म्हण. पैलवान आता खरंच वैतागला होता. राम्याची माफी मागितली नव्ह मी, माझी चूक मी निस्तारली. आता तुम्ही आणि गाव काय ते बघून घ्या. सीताबाईला वाटलं आता फार ताणायला नको, मिटवा मिटवी करून सगळं सरळ व्हायला पाहिजे. आपल्याला पण ते परवडणार नाही. ती काही बोलणार एवढ्यात पराडकर पैलवानाला म्हणाला, मग जावा तुम्ही आता. गावाचं आणि आमचं काय व्हायचं ते होऊ दे, तुम्ही तुमच्या म्हशीचं काय करायचं तेवढं बघा. पराडकरांचं बोलणं पैलवानाच्या मस्तकात गेलं. तो चिडला आणि पराडकरावर एकदम खेकसला. तू गप्प बस रे भडव्या, तुझी काय लायकी आहे मध्ये बोलायची? तशी सीताबाई पैलवानाला म्हणाली, हे बघा पैलवान, कुणाची कुणी लायकी काढायची ही वेळ नाही. ही वेळ वायफळ बोलायची बी नाही, तर डोसकं चालवून ह्यातनं काही मार्ग काढायची आहे. तसा पैलवान आणखीनच चिडला. एका बाईनं, तेही म्हारोड्यातल्या बाईनं आपल्याला शहाणपण शिकवावं हे त्याच्या पैलवानी रक्ताला पचवता आलं नाही. तो तिच्यावर खेकसला. आता तू शिकवणार मला शहाणपण? आ, तू शिकवणार? आम्ही बघतो काय करायचं ते. बाई माणसाने तोंड घालू नये बापाई माणसात, गप्प बसावं आपल्या लायकीनं. आपली लायकी काढल्याचं बघून सीताबाईला राग आला, पण राग आवरून ती म्हणाली, काय करायचं ते कळालं असतं तर ही येळ आली नसती तुमच्यावर आणि आमच्यावर बी. जे झालंय ते काही फुशारक्या मारण्यासारखं झालेलं नाही. येळ आमच्यावर आली या तशी ती तुमच्यावर बी आली या. गावगाडा हाय यो, हिथं एकमेकांनी एकमेकासनी मदत केल्या बिगार गाडा चालत नाही. आम्ही गरीब हाय हे खरं हाय. आमासनी घर दार शेत शिवार नाही हे बी खरं हाय.
आम्ही गावकीतलं नाही हे बी खरं आहे. आमचं तुमच्या बिगार आडलंय हे बी खरं आहे. पर तुमचं बी आमच्या बिगार आडलंय हे खोटं नाही. तुमच्या गोट्यात म्हस मरून पडली आहे आमची वाट बघित. त्यो तिडा तुमच्याच म्हशीनं तुमच्यावर टाकलाय, त्यो सुटना झालाय म्हणून तर तुम्ही आलायसा ना इकडं. मग आता कशाला पुन्हा अरेरावी दावता? कुणाची लायकी कशा पायी काढता? जे झालं ते झालं, तुमचं बी चुकलंय आमचं बी चुकलंय त्यात. आता झालं गेलं इसरा बघू आणि आम्ही बी इसारतो. तुटण्या एवढं ताणलं तर परत जोडाजोडी करता याची नाही. जरा विचार करा आणि जावा आता, तुमचं काम होऊन जाईल. पैलवानानेही मनातल्या मनात ताळा घातला. सीताबाईचं खरं आहे, आता लई ताणून उपयोग नाही. मुकाट्यानं चूक कबूल करून निघून जावं. एकदा का म्हशीचा निकाल लागला की मग पुढचं पुढं बघता येईल. अजून कसला विचार चाललाय पैलवान? गुरुजी म्हणाले. पट्टात असेल तर माफी मागा, नाहीतर जावा. तुमची म्हस आणि तुम्ही काय गुंतून घ्यायचं ते घ्या. चुकलं माझं, मी माफी मागतो तुमची. पैलवानानं आपली चूक कबूल केली. गावाच्या वतीनं मी माफी मागतो. आता तर झालं नव्ह, आता तर झालं नव्ह म्हणून पैलवानानं वस्तीवाल्यावरच पावशेर ठेवलं. जणू माफी मागून उपकारच करतोय असं असा त्यांना आव आणला. सगळ्यांना ते समजलं, पण सगळ्यांनी तिकडे दुर्लक्ष केलं. पण आमच्या काही अटी आहेत, पराडकर म्हणताच पैलवान दचकलाच. अटी? कसल्या अटी? माफी मागितलो, तुमच्या मोहरं वाकलो, जमिनीला नाक घासलो, एवढं बास झालं नाही वय? अनेक अटी कसल्या घाला लागलाय? बोला, समजू द्या तरी तुमच्या अटी काय त्या. पहिली अट म्हणजे, कांबळे गुरुजी म्हणाले, धनगरावर मेंढरं बसवायची बंदी घातली आहे ती काढायची. दुसरी अट, किसन म्हणाला, भीक मागाय पोरं गावात आली की त्यासनी मारायचं तर सोडाच, पण दोन सुद्धा द्यायचा नाही. तिसरी अट, आमच्यावर घातलेली गावबंदी काढायची, पहिल्यासारखं समध्यासनी कामं द्यायची, बोलवायचं शेतातल्या कामाला. आणि चौथी अट, सीताबाई म्हणाली, सुई, ढाबण, खुरप, इळा, खलबत्ती, पाटा, वरवंटा फळफळावर काही बाई इका येणाऱ्यासनी अडवायचं नाही, त्यासनी गावात येऊ द्यायचं, त्यांना धंदा करू द्यायचा. आणि वस्तीवरच्या कुठल्या बी बापई गड्याला मारझोड करायची नाही.
आणि एक महत्वाचं राहिलं. गुरुजी सगळ्यांकडे पाहत म्हणाले, कुणाला बी जातीवरनं शिवीगाळी करायची नाही, बरोबर आहे ना मग? त्यांनी आपल्या माणसांना विचारलं तसे सगळेच होय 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 म्हणाले. पुन्हा पैलवानाकडे पाहत गुरुजी म्हणाले, एवढ्या अटी गावकऱ्यांना जाऊन सांगायच्या तुम्ही, त्या मान्य असतील, गाववाल्यांनी त्या मानल्या, कबूल केल्या तरच तुमची म्हस गोट्यातनं हलवली जाईल. तुम्ही तर अडकित्यात कातरा लागलाय. पैलवान म्हणताच, अडकित्यात त्यांनी नाही, गाववाल्यांनी धरलंय त्यांना, हे विसरू नका. कॉम्रेड म्हणाले, गरीब फाटक्या लोकांना अडकित्यात धरून तुम्ही त्यांना तडपडायला लावला आहे. तेवढा गळ्याला लावला अडकिता सैल करायचा आहे, केलेली चूक दुरुस्त करायची आहे, बाकी यांचं काय आहे म्हणणं नाही. अनेक सीताबाई म्हणाली, पैलवान असं नव्ह की एवढ्यापुरती येळ मारून नेली आणि सपलं. तुमची म्हस मेली एवढ्यावर सपलं नाही, पुढं बी म्हशी मरतील, रेडकं मरतील, बैल मरतील, तेव्हा पुन्हा ही येळ येईलच. तेव्हा आत्तापुरती मिटवा मिटवी करायचा विचार बी मनात आणू नकासा. काय काय वर सीताबाईनं लावला जोर ऐकताच पैलवानाचं टाळकं भडाकलंच. तुला बघतोच आता, पैलवान मनातल्या मनात म्हणाला. आता बघच तू. सौदा मंजूर आहे ना मग? किसननं विचारलं तसा पैलवान म्हणाला, हाय मंजूर हाय. एकट्यानं मंजूर करून काय उपयोग? पराडकर म्हणाला, गावकऱ्यासनी विचारून सांगा म्हणजे कामाला लागाय बरं. आणि उद्या पुन्हा सबूत फिरवायचा नाही, हे कायमसाठी ध्यानात ठेवायचं. पैलवान चला आता गावात जाऊन गावकरी काय म्हणतात बघूया, म्हणत भगवानराव उठले तसा पैलवानही उठला. पैलवानाच्या मनात आलं, ह्यो भगवानराव म्हणजे दुतोंडी साप आहे साप. दोन्हीकडनं बी बोलतोय, दोन्हीकडनं असल्याचं दाखवतोय खरं ह्यो मारुड्याच्याच बाजूचा हाय. बामण साधा नाही हो, गावासंग असल्याचा नुसता आवाहनतोय, गावाच्या भल्याचा विचार केल्याचं नुसतं दावतोय, पण ह्यो लबाड आहे, लबाड आहे ह्यो. ह्यो आणि कॉम्रेड दोघं बी वस्तीबरोबर आहेत आणि गावाच्या विरोधात आहेत. उंडगीची राहत्यात गावात, खात्यात गावात, हागत्यात गावात आणि जीव लावत्यात मारुड्यात. एवढं संपू दे एकदा, मग बघतोच ह्यांचं काय करायचं ते. त्यांना त्यांची जागा दावायलाच पाहिजे. लई पुळका येतोय ना हो मारड्यांचा, तर राहावा की मारुड्यात जाऊन, गावात कशाला राहताय?
मनात नाही नाही ते विचार येत होते, पण त्याच्या मनातले विचार भगवानरावांना समजले नाहीत. समजावेत तरी कसे? भगवानरावांना वाटत होतं गडी दुखावलाय. ज्यांच्यावर वर्चस्व गाजवलं, हुकमत चालवली, गुलामासारखं वागवलं, उठता बसता मारलं, राजा असल्यासारखं मानानं जगला, ताट्यात राहिला, ज्यांना पायाशी ठेवलं त्यांची माफी मागायला लागली, चुकलं म्हणून त्याच्यासमोर वाकायला लागलं, याचं त्याला दुःख झालं असेल, अपमानानं हा खचला असेल, म्हणून हा बोलत नाही. पुन्हा गाववाले काय म्हणतील याचीही धास्ती असेल. भगवानरावांच्या मनात असंही आलं, आपण ह्याला फार ताणलं तर नाही, 50 अटी घालून ह्याच्या स्वाभिमानाला डिवचलं तर नाही, राम्यासमोर माफी मागायला लावून आपण चुकलो तर नाही. पण त्यांचं दुसरं मन म्हणालं, काही चुकलं नाही, गाववाल्यांनाही आपण कसं चुकीचं वागलो हे समजलं पाहिजे. आपण वस्तीवरच्या लोकांवर अन्याय करतोय याची जाणीव त्यांना करून दिलीच पाहिजे. मुख्य म्हणजे त्यांच्या वाचून आपलंही अडतंय, त्यांच्या वाचून आपल्यालाही चांगलं जगता येत नाही हे त्यांना पटवलं पाहिजे. आणि आपण काही गाववाल्यांच्या विरोधात आहोत आणि त्यांच्या पाठीशी आहोत असंही नाही, तर आपण सत्याच्या बाजूने आहोत, शोषितांच्या पाठीशी आहोत. तेव्हा जे झालं ते बरंच झालं. आपल्या मनाला त्याने समजावलं, काळजी नको करू, यातून काही चांगलं निष्पन्न होईल आणि नाही झालं तर बघूया. भगवानरावांनी मनाला समजावलं, असा नकाराचा विचार मनात आणायचा नाही, आपण चांगलंच करीत राहायचं. एकमेकांशी काहीही न बोलता दोघं आपापल्या विचारात चालले होते. दोघं गावात आले. दुपार टळून गेली होती. दिवस बुडायच्या आधी म्हशीची विल्हेवाट लावायला पाहिजे म्हणून पैलवानाची घाई चालली होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.